उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक कार्यक्रम म्हणजेच mahakumbh सुरू झालाय. या कुंभमेळ्याला चाळीस ते पंचेचाळीस कोटी लोक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. म्हणजे पाकिस्तान, अमेरिका, रूस या देशातील एकूण लोकसंख्येपेक्षाही जास्त लोक महाकुंभात सहभागी होणार आहेत. तर जगभरातल्या मीडियाचं लक्ष देखील महाकुंभाकडे लागलंय. American media, Britain media, Pakistani media यासारख्या अनेक आंतरराष्ट्रीय मीडियानं आपल्या वृत्तपत्रात, चॅनलवर महाकुंभ मेळ्याला प्रसिद्धी दिली आहे. तर पाकिस्तानातून सगळ्यात जास्त महाकुंभ मेळा सर्च केलं जात आहे. दोन हजार पंचवीस हा कुंभमेळा डिजिटल कुंभमेळा म्हणून ओळखला जातोय. मात्र भारतातल्या प्रयागराजमध्ये सुरू असणाऱ्या या सगळ्यात मोठ्या धार्मिक सणाबद्दल जगाला आता कुतूहल निर्माण झालंय. जगात कुंभमेळ्याबाबत काय काय सर्च केलं जात आहे, जगातला मीडिया कुंभमेळ्याला कशा प्रकारे प्रसिद्धी देतोय आणि हा किती भव्य दिव्य आणि मोठा कुंभमेळा आहे, सरकारला ही सगळी व्यवस्था करताना किती खर्च आलाय आणि याच कुंभमेळ्यातून कितीचा व्यवहार होतोय, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक कार्यक्रम mahakumbh सुरू झालाय. चाळीस कोटी लोक यात सहभागी होण्याची अपेक्षा आहे. यावरून या मेळ्याची व्यापकता आपण समजू शकतो. अमेरिका, रूस आणि पाकिस्तानच्या लोकसंख्येपेक्षाही अधिक लोक या प्रयागराजच्या कुंभमेळ्यात हजेरी लावतायत. अमेरिकेची लोकसंख्या पस्तीस कोटी आहे, रूसची लोकसंख्या चौदा कोटी आहे, तर पाकिस्तानची लोकसंख्या ही वीस कोटी आहे. या लोकसंख्येच्या अधिकपट लोक महाकुंभात सहभागी झालेत. पुढील पंचेचाळीस दिवस प्रयागराजच्या गंगा यमुना सरस्वतीच्या संगमावर शक्तीचा आणि भक्तीचा हा महाउत्सव रंगणार आहे. हा कुंभमेळा चार हजार हेक्टरमध्ये वसवलाय. सगळ्यात मोठी टेंट सिटी या कुंभमेळ्यात तयार केली आहे. दिवसाला सोळाशे क्विंटल पीठ आणि एक हजार क्विंटल तांदूळाचा भात तयार केला जातोय. तुलना करायची झालं तर सुवर्ण मंदिरात दिली जाणारी लंगर यापेक्षा एकशे दहा पट जास्त अन्नदान या कुंभमेळ्यात होतंय. या कुंभमेळ्याची सुरक्षा व्यवस्था हायटेक आहे. सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरेज, ड्रोन आणि यांच्या मदतीनं पोलीस प्रशासन या कुंभमेळ्याची व्यवस्था सांभाळतंय. या कुंभमेळ्यात साधारणतः एक लाख वीस हजार करोड रुपयांची उलाढाल होईल, इतका बिझनेस होईल असं बोललं जात आहे. येणारे भाविक पर्यटक यामुळे उत्तर प्रदेशातल्या टुरिझमलाही मोठं बळ मिळतंय. या सगळ्या कुंभमेळ्याबाबत जगातले एकशे त्र्याऐंशी देशांचे लोक लक्ष ठेवून आहेत. America, Europe, Pakistan, Nepal, Australia, Canada यासारख्या देशातून mahakumbh सगळ्यात जास्त सर्च होतोय. mahakumbh म्हणजे काय, महाकुंभासाठीच्या हॉटेल्स उपलब्ध आहेत का, महाकुंभात विधी काय काय होतात, हे सगळं इंटरनेटवर ट्रेंडिंग आहे. जगातील मीडियानं देखील महाकुंभाची मोठी दखल घेतली आहे. पाकिस्तानपासून ते अमेरिकेपर्यंतचा सगळा जागतिक मीडिया हा महाकुंभाला व्यवस्थित कव्हरेज देतोय.
पाकिस्तानच्या इंग्रजी वृत्तपत्र the express ट्रिब्यूनं आपल्या लेखात महाकुंभातील साधूंचं छायाचित्र छापलंय, ज्यात भगवे कपडे घातलेल्या साधूंच्या गळ्यात हार असून फुलांचा वर्षाव केला जातोय. पाकिस्तानी वृत्तपत्रानं लिहिलंय की जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा महाकुंभ मेळा भारतात सुरू आहे, ज्यात उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये कोट्यवधी भाविक गंगेच्या तीरावर स्नान करतात. दर बारा वर्षांनी होणारा कुंभ यंदा खास आहे असं या वृत्तपत्राने म्हटलंय. पाकिस्तानी वृत्तपत्र डॉननं देखील महाकुंभाची मोठी दखल घेतली आहे. अमेरिकन वृत्तपत्र सी एन एननं एक लेख प्रकाशित केलाय, ज्यामध्ये असं लिहिलंय की येत्या सहा आठवड्यात सुमारे चाळीस कोटी लोक महाकुंभ मेळ्यात पोहोचणार आहेत. तर सी एन एनने खास नागा साधूंचा उल्लेख देखील आपल्या लेखात आणि वृत्तात केलाय. तसंच ब्रिटनमधल्या वृत्तपत्रानं महाकुंभाची दखल घेतली आहे. ब्रिटनमधल्या रॉयटर्स या वृत्तसंस्थेनं महाकुंभाच्या दुसऱ्या दिवशी एक अहवाल प्रसिद्ध केला असून त्यात महाकुंभातील प्रत्येक रंगाची छायाचित्र प्रसिद्ध केली आहेत. दरम्यान गुगलवर जाऊन जर तुम्ही महाकुंभ सर्च केलं तर गुगलच्या वतीनं गुलाबांच्या पाकळ्यांचा वर्षाव स्क्रीनवर होतोय. एकूणच प्रयागराजमध्ये होत असलेल्या महाकुंभाची जगभरात चर्चा होतीये, हे कौतुक होतंय. बिल गेट्स सारख्या मोठ्या व्यक्तीही महाकुंभाला हजेरी लावतायत आणि एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येणाऱ्या या महाकुंभाची दखल जग घेत आहे. महाकुंभाबद्दल सगळ्यात जास्त पाकिस्तानमधून सर्च केलं जात आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.